नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स स्वागत आहे. आपण जर रोज पूजापाठ देवाची भक्ती करतो तर परंतु आपल्या घरामध्ये तरी वादविवाद का होतात, आर्थिक तंगी चालू का असते, सतत कोणत्या ना कोणत्या कारणाने आपण अस्वस्थ का असतो, आपल्याला सतत वाटते की एवढी भक्ती करून सुद्धा आपल्याला काहीच का मिळत फळ, योग्य फळ का मिळत नाही? हे प्रश्न तुम्हाला पण नक्की पडले आहेत ना? तर त्यासाठी नियमि नियमितपणे आपण जर रोज हे कार्य केले तर पाहिजेत, त्याने आपापल्या आपल्याला पुण्याची प्राप्ती होते, आपल्या समस्या हळूहळू दूर होऊ लागतात. त्यासाठी रोज काय करायचं, देवघरामध्ये एका छोट्या तांब्यात पाणी नेहमी योग्य प्रकारे भरून ठेवले पाहिजे. त्याचा योग्य उपया उपाय कसा कराय करावा हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच आता घरचा दिवा हा तांबे, लोखंड, पित्ता, कासे, पिस्टील, मातीचा दिवा ठेवावा का? योग्य दिव्याची निवड केल्यास निवड न केल्यास घरात पण त्यास त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये अडचणी होऊ शकतात. दिव्याची वाती वातीची निवड महत्त्वाची आहे. कच्चा कलावा योग्य आहे का, ती कापसाची वात किंवा सुती दोरा योग्य राहील का? या छोट्या छोट्या गोष्टीने आपण दुर्लक्ष न केल्यामुळे आपल्याला घरामध्ये पितृदोष, ग्रहदोष, कालसर्पदोष यासारख्या गोष्टी समस्या उद्भवू लागतात. तर मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओमध्ये मध्ये सोडणार असाल तर विचार करत असाल तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही एक अत्यंत माहितीपासून उपाय उपायापासून वंचित राहू शकता आणि जीवनामध्ये प्रगती करण्यापासून मागे राहता. म्हणून माझी एक तुम्हाला नक्की मनापासून विनंती आहे. तर मित्रांनो, जीवनामध्ये जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप प्रगती करायची असेल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये सांगितलेले महत्त्वपूर्ण उपाय तुमच्या जीवनामध्ये अवलंबून बघा. तुमच्या जीवनात झालेल्या प्रगतीचा प्रगतीचा कायापलट पहा. आता अनेक लोक असं असे प्रश्न विचारतात की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ कोणती आणि पद्धत काय, हे स्नानानंतर करावे का स्नान देखील स्नान न करता देखील करावे आणि झाडू लावण्याआधी पाणी शिंपडावे की नाही. अजून एक प्रश्न जो अनेक लोकांना पडला आहे तो म्हणजे मासिक पाळीच्या दरम्यान मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का? तर आजच्या या व्हिडिओमध्ये या प्रश्नाचे उत्तर उत्तर आधारित आपल्याला प्र व्हिडिओ आहे. सर्वप्रथम आपण आज जाणून घेऊया की घराच्या बाहेर आणि आत दिवा लावण्याचे काय फायदे आहेत. विशेष म्हणजे त्या घराच्या बाहेर दिवा लावल्याने फार मोठे प्रश्न फारच मोठे फायदे होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला द धनवान करू शकतात. भगवंताच्या पूजेमध्ये दिवा लावण्याचे महत्त्व सर्वांनाच माहिती आहे माहिती आहे. देशी तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच तिळाच्या तेलाचा दिवाही लावला जातो. पूजा करण्याचा हेतू हाच नसतो की घरात घराच्या आतमध्ये बाहेर दीप लावल्याने घरातील वातावरण पवित्र बनते. दिवा लावल्यानंतर केवळ सकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही तर आपले मनही उत्साही बनतं. आणि चला तर जाणून घेऊया की त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर मी मित्रांनो, व्हिडिओ नक्की पूर्ण बघा.
जर तुम्ही पूर्ण बघेल तर तुम्हाला फायदे होतील. पृथ्वीवरील अंधकार दूर होतो. घरात दिवा लावल्याने घरातील अंधकार दूर होत नाही, तर तो आपल्या आपल्या घरातील नकारात्मकता सुद्धा बाहेर जाते आणि ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा घरात निर्माण होते, सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आपापल्या भगवंताचे वास्तव्य आपल्या घरात सकाळ संध्याकाळ राहण्यापूर्वी दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तेलाच्या जळणाऱ्या दिवामध्ये परिणाम विझल्यानंतर दिवा विझल्यानंतर त्याचा काय परिणाम होतो? तर शुद्ध देशी तुपाचा दिवा वातावरणात सुमारे चार तास सकारात्मकता ठेवते. दिवा लावण्याचे वैज्ञानिक लाभ. घरात जेव्हा तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो तेव्हा त्याच्या धुरामुळे घरातील वातावरणामध्ये अशुद्धता येते, सॉरी शुद्धता येते. हा धूर दूषित वातावरण नष्ट करण्यासाठी वा वापरला जातो. घंटी वाजवण्याचे सर्वात शुभ वेळ म्हणजे सकाळी चार वाजल्यापासून दुपारी बारा वाजे अकरा वाजेपर्यंत असतो. हे मंगलकार्य असतो. याशिवाय संध्याकाळी सहा वाजल्यापासून तर घरातील घंटी वाजवले जाऊ शकते. रात्री बारा वाजल्यानंतर मंदिराचे पट बंद केले जातात आणि देवी देवी देवता घरामध्ये वास करत असतात. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ कोणती आणि पद्धत काय आहे. तर जर तुम्ही योग्य पद्धत तुम्ही नक्की करत असेल तर झोपण्यापूर्वी पाणी एका पात्रामध्ये भरून ठेवावे. तुम्ही कोणतेही पात्र वापरू शकता. गंगाजल उपलब्ध असेल तर तुम्ही गंगाजल वापरू शकता. ते पाणी शुद्ध असावं. आपल्या घराच्या स्वयंपाकघरात ठेवा. सकाळी उठून हे पाणी मुख्य दरवाजावर वास्तुदोषाने त्रस्त असाल तर हा उपाय
काम चालू आहे.
लाईट बंद लाईट बंद. घंटी वाजवण्याचा सर्वात शुभ वेळ म्हणजे सकाळी चार वाजल्यापासून ते दुपारी अकरा वाजेपर्यंत असतो, कारण हा काळ भगवंताचा असतो, मंगलकार्य असतो. याशिवाय संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्ही तुम्हाला घंटी वाजवली जाऊ शकते. रात्री बारा वाजल्यानंतर मंदिराचे पट बंद केले जातात आणि देवी देवता विश्रांती घेतात. त्यामुळे घंटी वाजवणे पुण्याऐवजी पापाचे कारण बनू शकते. मित्रांनो, तर आ आता आपण जाणून घेऊया की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ कोणती, तर पद्धत काय आहे. जर तुम्ही फक्त दरवाजावर पाणी अर्पण करत असाल तर हे लक्षात ठेवा की झोपण्यापूर्वी पाणी एका पात्रात भरून ठेवावे. तुम्ही कोणतेही पात्र वापरू शकता. गंगाजल उपलब्ध असेल तर त्या त्याच्यामध्ये थोड्या प्रमाणामध्ये ते पाण्यात टाका आणि नंतर ते शुद्ध पाण्याने पात्र पा भरून ठेवा. तर फक्त शुद्ध पाणी हे पुरेसे आहे. पाण्याने भरलेले पात्र आपल्या घराच्या स्वयंपाकघरात ठेवा. सकाळी उठून हे पाणी मुख्य दरवाजावरती किंवा वास्तुदोषाने त्रस्त असाल तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुमच्या मदतीला येईल. स्वयंपाकघरात ठेवलेले पा पाणी मुख्य दरवाजावर शिंपडल्यास तुमच्या घरातील अडचणी दूर होऊ शकतात. हा उपाय केवळ वास्तुदोष आणि पितृदोष दूर करत नाही तर तंत्र मंत्र किंवा वाईट नजरेच्या प्रभावाला सबव संपवण्यास मदत करते. हा उपाय नियमित केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि आजारांपासून आपल्याला मुक्तता मिळते. हे पाणी सूर्योदयापूर्वी मुख्य दरवाजावर शिंपडले तर सूर्योदयानंतर तुम्ही मुख्य दरवाजाच्या इतर पाण्याने स्वच्छता करत असाल तर काही हरकत नाही, परंतु हे विशेष सूर्योदयाच्या आधीच शिंपडले पाहिजे. आणि आता अनेक लोक विचारतात की हे पाणी शिंपडण्यापूर्वी स्नान करणे आवश्यक आहे का? ते स्नान ते पाणी स्नान न करता शिंपडता येईल का? तर सकाळी लवकर उठून सर्वप्रथम स्वयंपाकघरात जा आणि आधीच ठेवलेले पाणी घेऊन मुख्य दरवाजावर उघडा आणि हे पाणी शिंपडा. पाणी शिंपडताना आपल्या पितरांचे आणि माता लक्ष्मीचे स्मरण नक्की करा. असे म्हणतात की सकाळी सकाळी माता लक्ष्मी प्रत्येक घराच्या दरवाजावर येतात. ज्या घराच्या ज्या घराचे दरवाजे उघडे असतात आणि जिथे पाणी शिंपडले गेलेले असते तिथे माता लक्ष्मी नक्की प्रवेश करतात. पाणी शिंपडताना आपल्या मनामध्ये लक्ष्मीला प्रार्थना करा की हे माता लक्ष्मी, कृपया माझ्या घरामध्ये प्रवेश करा, मी तुमच्या स्व स्वागतास स्वागत करण्यास तयार आहे. त्यानंतर पितरांचे स्मरण करा आणि घरात दाराला उंबरठ्याला पितरांचे स्ना स्थान समजले जाते, त्यांचे निवासस्थान मानले जाते. तेव्हा तुम्ही उंबरठा पाणी शिंपडताना तेव्हा पितरा पितर प्रसन्न होतील आणि त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. स्नान करणे आवश्यक नाही. तुम्ही स्नान न करताही हे कार्य तुम्ही करू शकता. पाणी शिंपडण्याआधी झाडू नक्की लावावा. नंतर हे असे उत्तर याचे असे उत्तर आहे की सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम पाणी शिंपडावे, त्यानंतर तुम्ही झाडू लावू शकता. सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्या हाताच्या तळव्याकडे पहा आणि माता लक्ष्मीचे स्मरण करा आणि पुढील मंत्राचा उच्चार करू शकता. कराग्रह वसते लक्ष्मी, करमूले सरस्वती, कर्म करमूले तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. यानंतर दोन्ही हातांना जोडून देवी देवतांना प्रणाम करा. त्यानंतर हाताने पृथ्वीला स्पर्श करून प्रणाम करा आणि हळूवार आपले पाय जमिनीवर ठेवा. मग स्वयंपाकघरातून पाणी घेऊन ते पाणी उंबरठ्यावर शिंपडा. पाणी शिंपडल्यानंतर मुख्य दरवाजाची स्वच्छता करता येईल का? होय, तुम्ही तसे करू शकता. आधी पा स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाजावरती शिंपडा. त्यानंतर अतिरिक्त घेऊन पाणी मुख्य दरवाजावर चांगल्या प्रकारे झाडून पुसून धुवून घेऊ शकता. काही लोक विचारतात की जर फ्लॅटमध्ये एका खोलीत राहत असेल आणि तर असतील तर पाणी शिंपडणे आणि दीपदान कुठे करावे? यानंतर याचे असे उत्तर आहे की जिथे तुम्ही लक्ष्मी राह जिथे तुम्ही राहता तिथे त्याच मुख्य दरवाजाला महत्त्व द्या. म्हणजे त्या दरवाजावर तुमचे नाव दिलेले आहे तिथेच लक्ष द्या, तिथे पाणी शिंपडा, दीपदान करा. जर जर तुमच्याकडे एकच खोली असेल तर त्या खोलीच्या दरवाजाला मुख्य दरवाजा समजून तिथेच पाण्याचा हा उपाय करा.
आता पुढचा असा प्रश्न आहे की मासिक पाळीच्या काळात मुख्य दरवाजावरती पाणी शिंपडता येईल का? तर मासिक पाळीच्या याच्यामध्ये काहीही परिणाम होत नाही. तुम्ही दिवा लावणे कर्मकांड पूजेचा एक भाग आहे, तो शुद्धतेशिवाय करता येणार नाही. याचा अर्थ असा होतो की मासिक पाळी संपल्यानंतर दीपदान करावे. याशिवाय काही लोक विचारतात की मंदिरात पाणी ठेवलं तर काय होतं? याशिवाय काही लोक असे विचारतात की पाणी ठेवणे आवश्यक आहे का? मंदिरामध्ये पाणी ठेवलेले आवश्यक आहे का? ते पाणी काय करावे? शास्त्रानुसार घराच्या मंदिरात एक कलश पाणी ठेवणे पाणी भरून ठेवणे खूप आवश्यक आहे. पाणी ऊर्जा साठवते. जेव्हा तुम्ही पूजा करता, मंत्र तंत्र क जपता किंवा देवाला प्रार्थना करता, त्या सर्व ऊर्जेचा त्या पाण्यामध्ये प्रवेश समावेश होतो. या कारणामुळे मंदिरात पाणी ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. सकाळच्या पूजेदरम्यान एक कलश ठेवा आणि दिवा लावा. हे अग्नी आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. पूजेनंतर या पाण्याचा उपयोग शुभ कार्यासाठी करा, जसे की झाडांना घा घाला. सकाळ सकाळच्या दरम्यान आपण मंदिरात पाणी ठेवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही पूजा करायला जातात तेव्हा सर्वप्रथम त्या पाण्याचा उपयोग करा. तुम्ही संपूर्ण घरामध्ये ते पाणी शिंपडावे. ते पाणी आपल्या घरामध्ये शुद्ध वातावरण, सकारात्मक वातावरण तयार करतं. त्यामुळे अनेक आपल्या रोग, आयु आरोग्य दूर होतात. जर तुम्ही नियमितपणे या पाण्याचा शिंपडा करत असेल तर तुमच्या घरातील समस्या हळूहळू संपत जातात. काही वेळा तर लोक तक्रार करतात की औषधही प्रभाव करत नाही. जर औषधासोबत रुग्णाला या पाण्याला दिले तर ते प परिणाम त्याचे लवकर दिसून येतात. त्याचबरोबर सतत वाद आणि भांडे भांडणे असतील तर त्या कुटुंबातील हे पाणी थोडं थोडं पिऊ शकता. त्यामुळे हळूहळू सकारात्मक विचारांचा प्रवाह सुरू होतो आणि घरामध्ये सुखशांती, सामंजस्य निर्माण होतो. जर तुमच्या कोणताही व्यवसाय किंवा दुकान असेल तर पाण्याचा थोडासा शिंपडाव तिथेही नक्की करा. तुमच्याही व्यवसायाला यशस्वी यश यशस्वी बनू शकतो. मंदिरात पाणी का ठेवले जाते? पाणी हे अमृत मानले जाते आणि हे खूप महत्त्वाचे आहे. एक एक कलश घ्या. इतकेच नाही तर जितके तुम्ही अन्न ग्रहण करता तितके आपण देवाची पूजा करतो. तुला तांबे तांबे पितळेच्या भांड्यात एक कलश पाणी ठेवलं पाहिजे आणि अमृतासारखे असते आणि आपल्या जीवनातील दुःख संपवण्याचा म मदत करते. जर एखाद्या व्यक्तीला देवाला दररोज नैवेद्य अर्पण क अर्पण करू शकत नसेल क तर मंदिरातील एक कलश पाणी ठेवू शकतो. त्यामुळे त्याची पूजा पूर्ण होते, जेणेकरून देव ते स्वीकारू शकतात आणि आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. ते पाणी कधीही तुळशीला अर्पण करू नये. पाणी हे सर्व देवी देवतांनी स्वीकारलेले असते. हो, जर तुम्ही तुमच्या घरी बाळकृष्ण, राधाकृष्ण असेल तर तुमच्या तुम्ही त्यांच्यासाठी एक कलश पाणी अर्पण नक्की करू शकता.
त्या दिवशी दुसऱ्या दिवशी पाणी सकाळी ते पाणी तुळशीला अर्पण करू शकता. मंदिरात ठेवलेले पाणी सकाळी आपले डोळे धुण्यासाठी वापरावे, त्यामुळे आपल्या डोळ्यांची दृष्टी चांगली सुधारते आणि डोळ्यांचे आयुष्य आजार वाढ होत नाही. शास्त्रानुसार तुम्हाला जर एक मंदिरात एक कलश पाणी भरून ठेवत नाही तर त्याच्या घरात अकाळ पडतो आणि घरातची परिस्थिती खूप बिघडते. कुटुंबातील तुम्ही इच्छित असल्यास एक फ कलश वगैरे तुम्ही नक्की घेऊ ठेवू शकता, जो खूप खूप म्हणजे खूप शुभ मानले जाते. मंदिरात ठेवलेल्या पाण्याचा आणखीन एक उपाय म्हणजे ते घराच्या स्वयंपाकघरामध्ये किंवा पिण्यासाठी वापरले जाऊ शकतात. पाणी तेव्हाच वापरावे जेव्हा लसूण किंवा कांद्याचा वापर होत असेल. तर पाण्याचा ठिकाण स्वयंपाकघरात असते, त्यामुळे कुट पाणी कुटुंबातील सर्व सदस्यांना थोड्या थोड्या प्रमाणात तुम्ही देऊ शकता. उरलेले पाणी तुम्ही घ घरातील झाडांना घालू शकता. हे पाणी यांच्या उपयोगातील अनेक प्रकारचे उपयोग केला नाही तर आपल्या जीवनातील अडचणी निर्माण करू शकतात. हे पाणीसुद्धा खूप शक्तिशाली असते. याबद्दल घराच्या मंदिरासाठी आशीर्वाद नेहमी सकारात्मक शक्ती समाविष्ट असतात. जर आपण योग्य पद्धत जर वापरलं तर आपली प्रगती नक्की होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.